ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार सर्वांना. 2025 या नवीन वर्षाची संकष्ट चतुर्थी ही 17 जानेवारी 2025 शुक्रवारी आहे. आपल्या जीवनातील दुःख दूर करतात ते आपले गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पांची आवडती तिथी म्हणजे चतुर्थी. पूर्ण वर्षभरात 4 चतुर्थींना खूप जास्त महत्त्व असते, तर त्यामध्येच ही एक चतुर्थी आहे 17 जानेवारी शुक्रवारी. पौष महिन्यातील जी ही चतुर्थी असते तर या चतुर्थीला खूप जास्त महत्त्व असते. पौष महिन्यात आपण सूर्यनारायणाची देखील पूजा करत असतो. तर आता आपण बघूयात की या चतुर्थीला आपल्याला कोणत्या सेवा आणि उपाय करायचे आहेत, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संकष्ट चतुर्थी ही 17 जानेवारी 2025ला शुक्रवारी पहाटे 4:06 सुरू होणार आहे आणि 18 जानेवारी 2025 शनिवारी सकाळी 5:30 वाजता संपणार आहे. तर चतुर्थी ही 17 जानेवारी शुक्रवारी आहे आणि चंद्रोदयाचा वेळ रात्री 9:12 आहे. तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या तिळाचे काही उपाय करायचे आहेत. या दिवशी उपवास केला तर अतिउत्तम, पण जर उपवास करणे शक्य होत नसेल तर या दिवशी आपण सेवा आणि उपाय नक्की करा. या सेवेमधील सर्वात पहिली सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. तर गणपती अथर्वशीर्षाचे पठण या दिवशी करायचे आहे, करायचे असतेच. गणपती अथर्वशीर्षाचे 1, 11 किंवा 21 वेळा पठण आपण करू शकतो. जर 11 वेळा आपण गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले तर 11व्या वेळी म्हणजे सर्वात शेवटी फलश्रुती म्हणायची असते. प्रत्येक वेळी फलश्रुती म्हणायची गरज नाही. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचा अभिषेक करून जर आपण गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले तर आपण ते तीर्थ घरातील सर्वांनी प्यायचे असते थोडे थोडे. आणि घरात आपल्या मुलांना हे तीर्थ नक्की द्या. याने मुलांची बुद्धी तल्लख चालाक बनते, बुद्धीचा विकास होतो. आणि तुम्हालाही माहिती आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जातात. तसेच विघ्नहर्ता देखील आहे. आपले सर्व विघ्न दुःख दूर व्हावे, संकटे दूर व्हावेत यासाठी आपल्याला या सेवा आणि उपाय करायचे असतात. आपण प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांच्या सेवा आणि उपाय नक्की करायला हवेत. त्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला आपल्यावरती राहतो आणि गणपती बाप्पा प्रसन्न होतात.
जर तुमच्या घरात छोटी मुले असतील तर त्यांना गणपती अथर्व शीर्ष म्हणायला शिकवा. त्यांच्याकडून दररोज किंवा कमीत कमी चतुर्थीला तरी गणपती अथर्व शीर्षाचे शीर्ष म्हणून घेत जा. मुलांची बुद्धी चालाक आणि तल्लख होईल व अभ्यासात देखील मुलांचे मन लागेल. तर अशा प्रकारे पहिली सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे गणपती अथर्व शीर्षाचे पठण. त्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला पांढरे तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. सकाळी देवपूजेच्या वेळी गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून त्यानंतर पांढरे तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. त्यानंतरची सेवा म्हणजे आपल्याला तिळाचे लाडू अर्पण करायचे आहे. तर प्रत्येक चतुर्थीला आपण बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो आणि संध्याकाळचा नैवेद्य हा आपण मोदक अर्पण करतो गणपती बाप्पांना. तर या चतुर्थीला आपण गूळ खोबऱ्याचा तर नैवेद्य दाखवायचाच आहे, पण त्याचबरोबर तिळाचाही नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, तिळाचे लाडू. आणि तिळाचे लाडू जर नसेल तर फक्त तीळ आणि गूळ थोडासा ठेवून आपण गणपती बाप्पांना अवश्य अर्पण करा. या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणे शक्य झालेच तर नक्कीच बाप्पांच्या मंदिरात जा. मंदिरात जाऊन तिळगुळ नक्की अर्पण करा. आणि जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरीच बाप्पांना तिळगुळाचे लाडू अर्पण करा. या दिवशी जर मंदिरात जाणे झाले तर तुम्ही तिळाचे लाडू दान देखील करू शकता. तिळाचे लाडू या दिवशी नक्कीच तुम्ही दान करा. त्यानंतर संकष्ट चतुर्थीला आपल्याला चंद्राची पूजा करायची असते. जसे आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तसेच आपल्याला चंद्रदेवालाही अर्घ्य द्यायचे आहे. थोडक्यात काय तर या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्यानंतरच आपण चतुर्थीचा उपवास सोडत असतो. सर्वात आधी चंद्रदेवाची पूजा करताना आपण हळद कुंकू टाकून पूजा करतो. त्यानंतर चंद्रदेवाला पाणी अर्पण करायचे असते, तर त्या पाण्यात पांढरे तीळ अवश्य टाका. प्रत्येक चतुर्थीला आपण हे करत नाही, म्हणजे पाण्यात तीळ टाकत नाही, परंतु या चतुर्थीला खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी पाण्यात तीळ अवश्य टाका आणि त्या पाण्यात तीळ टाकून चंद्रदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. तर हे सर्व उपाय आणि सेवा मनापासून करा, नक्की चांगले अनुभव येतील. त्यानंतर त्यानंतरचा उपाय, त्यानंतरची सेवा म्हणजे जर खूप दिवसापासूनची आपली काही इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल तर या चतुर्थीपासून ते 120 दिवस, 120 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या दिवशी बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे आणि बाप्पांना नारळ, डाळिंब, बाप्पांची आवडती फुले, जास्वंदीची फुले आणि 1 रुपयाचे नाणी, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा, तर या वस्तू आपल्याला बाप्पांच्या मंदिरात ठेवायच्या आहे. आपली इच्छा पूर्ण होते. या चतुर्थीपासून 120 दिवस खंड पडू न देता घरीच आपल्याला ही सेवा करायची आहे. 120 दिवस आणि दररोज 121 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आपली इच्छा पूर्ण होते. तर तो मंत्र आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशन कृपा करा, हा तो मंत्र आहे. खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. 120 दिवस ही सेवा करायची आहे आणि दररोज 121 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. तर चला मग आपण सर्वजण सेवा आणि उपाय करूयात. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.